नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. रस्ते अपघातामध्ये अनेकांचे बळी आजपर्यंत गेलेले आहेत, मात्र रस्त्यांवरील नियम नियमांमध्ये आणि अपघात टाळण्यासाठी ज्या उपाययोजना होणं गरजेचं आहे त्या मात्र अद्यापर्यंत प्रभावीपणे राबवताना प्रशासनाकडून देखील पाहायला मिळत नाही, तर दुसरीकडे वाहनधारकांकडून देखील या नियमांची वारंवार पायमल्ली होताना पाहायला मिळते. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे दोन दिवसांपूर्वी बीड तालुक्यातील नेकनूर आणि येळंबघाटच्या मध्ये एक अतिशय भीषण असा अपघात झाला आणि या अपघातामध्ये एक सोळा वर्षीय तरुण आणि एक तीस वर्षीय तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. अतिशय थरारक असा हा अपघात होता आणि या अपघातानंतर आता तीन दिवसानंतर देखील पोलिसांकडून यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आले नसल्याची माहिती देण्यात आली आहे. आपण सध्या त्या घटनास्थळावरती आहोत. हा जो रस्ता आहे तो अहमदपूर आणि अहिल्या देवीनगर हा रस्ता आहे आणि हा सिमेंट रस्ता आहे. याच रस्त्यावरती नेकनूर कडून येणाऱ्या हा ही बाजू आहे आणि याच्या समोर जर पाहिलं तर पुढे आल्याच्या नंतर ही जे के वजन काटा आहे आणि या जे के वजन काट्याच्या समोरच हा अपघात घडलाय. दुसऱ्या बाजूला ही येळंबघाटच्या दिशेने जाणारा रस्ता आहे. नेकनूर मधून आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ला साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान एक दुचाकी निघाली होती. या दुचाकीवरती गणेश घरत आणि बाबा कांबळे हे नेकनूर कडून येळंबघाटकडे येत होते. या दोघांना हात करून येळंबघाटमध्ये राहणाऱ्या सोळा वर्षीय तरुणाने नेकनूर मधून येळंबघाट पर्यंत सोडण्यासाठीची विनंती केली. यानंतर गणेश घरत आणि बाबा कांबळे या दोघांनी येळंबघाट येथील अफजल अमजद पठाण या सोळा वर्षीय तरुणाला लिफ्ट दिली आणि हे तिघेही नेकनूरहून पुढे आल्याच्या नंतर जवळपास तीन किलोमीटरचं अंतर पार केल्याच्या नंतर जे के वजन काट्याच्या या परिसरामध्ये पोहोचले. आणि या परिसरामध्ये जर आता पाहिलं आपण तर या ठिकाणी या दुचाकीवरील जे तरुण होते त्यांच्या या ठिकाणी चप्पल पडलेले आहेत, गाडीचे अनेक पार्ट देखील पडलेले आहेत. ते येळंबघाटच्या दिशेने जात असताना त्यांना एका अज्ञात वाहनानं जोराची धडक दिली. ही जोराची धडक दिल्याच्या नंतर जे प्रत्यक्षदर्शी आणि या ठिकाणचे लोक आहेत त्यांनी जो घटनाक्रम सांगितला तो अशी अतिशय थरारक होता, कारण एका अज्ञात वाहनानं या ठिकाणी या तिघांच्या दुचाकीला धडक दिल्याच्या नंतर हे तिघेही या ठिकाणी रस्त्यावरती पडलेले होते. त्या दरम्यान बाबा कांबळे वय अडतीस वर्ष हे गंभीररित्या जखमी झाले होते, तर दुसरीकडे गणेश घरत हे जागीच ठार झाले होते आणि येळंबघाट येथील सोळा वर्षीय तरुण देखील गंभीररित्या जखमी झाला होता. मात्र या दरम्यान काही लोकांकडून त्यांना रुग्णालयामध्ये पोहोचवण्यासाठी वाहनांना थांबवण्यासाठीचा प्रयत्न सुरू होता आणि या वेळेमध्ये या दरम्यान ते तरुण याच रस्त्यावरती या ठिकाणी आपण जर पाहिलं तर रक्ताचे डाग देखील पाहायला मिळत आहेत.
या ठिकाणी ते रस्त्यावरतीच पडून होते आणि वाहन अतिशय वेगात जात होते. या दरम्यान एक चारचाकी स्विफ्ट सारखी चारचाकी गाडी अतिशय वेगात आली आणि या तिघाच्याही अंगावरून गेली. यानंतर बाबा कांबळे आणि येळंबघाट येथील सोळा वर्षीय तरुण अफजल पठाण या दोघांना बीडच्या रुग्णालयामध्ये, शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आला. मात्र त्या ठिकाणी सोळा वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांकडून घोषित करण्यात आलं. पुढे बाबा कांबळे वय अडोतीस वर्ष, राहणार नेकनूर या व्यक्तीवरती आता बीडच्या एका खासगी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर नेकनूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन या ठिकाणी पाहणी केली आहे. मात्र आज नेकनूर पोलिसांकडून माहिती घेतली असता याबाबत अद्यापर्यंत कुठलाही गुन्हा दाखल झाला नसल्याची माहिती आहे. मात्र हे हिट अँड रनचं प्रकरण असल्यानं यामध्ये पोलीस कशा पद्धतीने गुन्हा दाखल करतात, काय कारवाई करतात आणि तपास कशा पद्धतीने करतात हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. मात्र दुसरीकडे लोकांनी देखील वाहन चालवत असताना सर्व नियमांचं पालन करणं अतिशय आवश्यक आहे. मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर या सिमेंट रस्त्यावरती अपघात झाल्याच्या नंतर जे मृत्यूचे आकडे आहेत ते अतिशय धक्कादायक आहेत. सिमेंट रस्त्यावरती अपघात झाल्याच्या नंतर इंटरनल इंजुरी मोठ्या प्रमाणात होत आहेत, डोक्याला देखील प्रचंड मार लागतोय आणि हे सिमेंट रस्ते अतिशय घातक ठरतायत. यामुळे आता रस्ते आणि वाहतूक मंत्रालयानं सिमेंट रस्ते बनवणं देखील कमी केलं पाहिजे आणि याला सामान्य नागरिकांनी आणि रहदारीच्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी सुद्धा या सिमेंट रस्त्याला विरोध करणं अतिशय आवश्यक आहे. कारण सिमेंट रस्ता हा या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या जीवितासाठी अतिशय घातक ठरतोय.